हिंगोलीचे खासदार Hemant Patil यांना दहशतवाद्यांकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी Hemant Patil यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. तसंच पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्राद्वारे धमकीची माहिती दिली आहे. दरम्यान खासदार Hemant Patil यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी माधव दिपके यांनी.
आपल्यासोबत Hemant Patil आहेत. तुम्हाला कधी फोन आलेला आणि कोण होता, काय नाव सांगितलं त्यांना, कोणत्या भाषेत बोलला, काय संवाद झाला?
पहिला फोन मला आलेला आहे चौदा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून आठ मिनिटांनी. हा फोन युनायटेड किंगडममधनं आलेला होता आणि त्या दिवशी इंग्रजीमध्ये समोरची व्यक्ती बोलत होती. त्यांनी सांगितलं की आम्ही हिंदुस्थानला आमची ताकद दाखवून दिलेली आहे आणि येत्या येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही परत हिंदुस्थानला ताकद दाखवून देऊ, मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही धमाके करू, जर तुम्ही स्वतःला वाचू शकत असाल तर वाचवा. त्यानंतर ही बाब मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याही कानावर घातली. त्यांनी माननीय ब्रिजेश सिंह यांना या संदर्भामध्ये योग्य त्या सूचना दिल्या. आठ दिवसानंतर वीस तारखेला परत दुसऱ्या फोनवरनं दहा वाजून दहा मिनिटांना रात्रीच्या वेळेस परत दोन इंटरनॅशनल कॉल आलेले आहेत. म्हणून या संदर्भामध्ये जी माहिती होती माननीय लोकसभा अध्यक्ष माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्याकडे दिलेली आहे. याच्या पाठीमागं कदाचित यापूर्वी मी नांदेड शहरामधून आमदारही होतो आणि माझे संबंध सर्वांशी आहेत नांदेडमध्ये, परंतु कुठल्याही प्रकारचं वितुष्ट किंवा कुठल्याही प्रकारचा वाद माझा शीख समाजाशी किंवा कुठल्याही समाजाशी असा नाही आहे आणि सौहार्दाचे माझे संबंध आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज मी नांदेड पोलीस अधीक्षकांची सुद्धा भेट घेतलेली आहे.
बंदोबस्तात वाढ झाली आहे का काय?
यानंतर काय काय मी काळजी घ्यायला पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. माझे जे काही फोन आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांनी वॉच ठेवून नेमके हे कॉल कोण करतंय, कुठून येतंय त्याची माहिती काही दिवसामध्ये काढून त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
कॅमेरा पर्सन आकाश माधव दिपके, ABP Maza.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.